Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भारतीय जनता पार्टीचा घटक पक्ष जनता दल सेक्युलरचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे यांनी काल रात्री परभणीत जनता दल सेक्युलरच्या परभणी जिल्हा कार्यकारिणीशी भेट घेऊन पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली व शहरातील महायुतीच्या उमेदवारांशी फोनवर संपर्क साधून परभणी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरील स्थिती माहिती करून जनता दल परभणी जिल्हाध्यक्ष भगवान साळवे, उपाध्यक्ष मेहबूब शेख, संघटक भीमराव हेतबे, दीपके, विशाल गायकवाड, ॲडव्होकेट काळे यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या उमेदवारांना निवडून कसे आणता येईल याबद्दल मार्गदर्शन केले.
आपल्यासोबत जनता दल सेक्युलरचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नाथाभाऊ शेळके आहेत, शेवाळे, नाथाभाऊ शेवाळे आहेत आणि सध्या ते त्यांचं परभणीमध्ये आगमन झालेलं आहे आणि परभणी जिल्ह्याचे परभणी शाखेच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यांच्यासाठी काही प्रश्न आहेत. नमस्कार तर जनता दल सेक्युलर आणि महायुती म्हणजे महायुतीला सध्या समर्थन देत आहे.
जनता दल सेक्युलर हा राज्यातील महायुतीचा एक घटक पक्ष आहे.
घटक पक्ष आहे.
देशामध्ये NDA बरोबर आहे आणि जनता दल सेक्युलर देशामध्ये NDA बरोबर असताना आमच्या पक्षाचे आदरणीय HD Kumaraswamy साहेब हे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये अवजड खात्याचे मंत्री आणि स्टील खात्याचे मंत्री म्हणून कार्यरत आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनता दल सेक्युलर हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 3-4 दिवसापासून मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. आज सकाळी मी संभाजीनगर या ठिकाणी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, जालन्यामध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि आज या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे नेते जिल्हाध्यक्ष माननीय भगवानराव साळवे साहेबांच्या बरोबर परभणी जिल्ह्याचा दौरा या ठिकाणी करतोय. उद्या सकाळी परभणी जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी मी घेतोय आणि महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी जनता दलाचे आमचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना मी आवाहन करतोय की महायुतीचे उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशा पद्धतीचं आवाहन संपूर्ण राज्यभर मी करतोय.
एक प्रश्न आहे सर की जनता दलचं समर्थन आहे महायुतीला, पण महायुती आणि जनता दल याचा फक्त मर्यादित मुंबईपुरता आहे का? म्हणजे जिल्हावाईज जी आपली संघटना आहे, जी तुमची कमिटी आहे, त्यांना डिस्ट्रिक्ट वाईज महायुतीकडून म्हणजे असं काही समर्थन मिळत नाही?
असं आहे की राज्य पातळीवरती एक महायुतीचे एक समन्वयक म्हणून आदरणीय प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखाली समन्वयक म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे आणि त्यांनी संपूर्ण राज्यातील प्रत्येक जिल्हाध्यक्षांना जनता दलाच्या जिल्हाध्यक्षांच्या नावाची यादी दिलेली आहे आणि ते ते समन्वयक आमच्या जिल्हाध्यक्षांना संपर्क साधून या प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी करून घेत आहेत.
माझ्या मते तर अद्यापही म्हणजे जिल्हा जिल्हा पातळीवरचे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, महायुतीकडून त्यांना संपर्क झालेला नाही.
नाही, काही ठिकाणी संपर्क नाही झालेला, परंतु येणाऱ्या येणाऱ्या 2 दिवसामध्ये ज्या ज्या ठिकाणी संपर्क झालेला नाही त्यांच्याशी स्वतः मी संपर्क साधून आमच्या जिल्हाध्यक्षांचा आणि भाजप असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल किंवा शिंदे साहेबांचा गट असेल, या गटाच्या बरोबर आमच्या जिल्हाध्यक्षांना समन्वय साधण्याचा प्रयत्न गेल्या 2 दिवसात मी करणार आहे.
तर काय वाटतंय की महायुती सरकार आणि सध्या महाविकास आघाडी, महाराष्ट्रात अशी दुरंगी लढत आपल्याला दिसत आहे. परभणी जिल्ह्यात सुद्धा विधानसभेमध्ये ती दुरंगी लढतच आहे. तर आपल्याला काय वाटतं की महायुती सरकार यावेळेस महाराष्ट्रामध्ये निवडून येईल का?
असं आहे की गेली मी 5-6 दिवस महाराष्ट्रामध्ये फिरतोय. महायुतीचं वातावरण अत्यंत चांगलं आहे आणि मला खात्री आहे की पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.